भेटतं पापलेट.
कोलीवाड्यात या, कोलीवाड्यात या, स्वस्त खायला मच्छी.
पापलेट पण मस्त एकदम फ्रेश आहे.
त्या इजबातच दे ना 500ला 4 मध्ये 2 कितीला भाऊ?
हे 800 रुपये किलो आहे. कसली मोठी साईज आहे बघा. कुपा कापायला घेतले मावशीने तर बघा किती मोठा आहे, बघू शकता तुम्ही. कसला मोठा जिताडा आहे, बघू शकता ह्यो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो पनवेल फिश मार्केटमध्ये. फिश मार्केट एकदम फेमस आहे. भरपूर प्रकारची मच्छी बघायला भेटते. कमी प्राईसपासून हाय रेंजपर्यंत सगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला इथं बघायला भेटेल. तुम्हाला नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता मी आलोय मच्छी मार्केटमध्ये. हा समोर आपला सर्कल आहे, तर हा इथं समोर मार्केट आहे, तर आपण तिथे जाऊन एक्सप्लोर करणार आहोत. तर भेटू डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये. आता आलोय Panvel Fish Market. चिंबोर आहेत. कशा आहेत चिंबोऱ्या?
500ला, 500ला, 500.
हा 500ला. किती आहेत त्याच्यात?
सहा आहेत.
आणि त्या मोठ्या
या मोठ्या या घे.
कितीला द्या?
ही सगळी 600ला.
माद्या किती आहे त्याच्यात?
बरेच आहेत.
माद्या फक्त तुम्ही उलट्या केलेल्या दिसतात.
नाही, एकच झाली ती उलटी.
कमी किती?
हा,
कमी करून किती होईल
आता कमी काय करू, 600 सांगले तुम्हाला.
त्याच्यात? किती अर्ध्या त्या माद्याच असतील, बाकी नर असतील.
बहुतेक मांद्या आहेत, नर जास्त नाही त्यान.
400 रुपयाला द्याल की?
एवढी.
साईडला बोंबील आहेत. कसं आहे वाटा? 100चा वाटा यो. इकडे तुम्हाला हलवा आहे, पापलेट आहेत, सुरमई पण. ही सुरमई नाही, साईडला कोलब्या आहेत, सुरमई. कशी आहे सुरमई मावशी?
800ची आहे, 700ला देतो.
800ची आहे.
700 ताजी पापलेट घे, 500ला दे.
500 जास्त आहेत ते. कोलब्या कशा? ओरिजिनल.
400.
आणि या साईडला बघू शकता तुम्ही किती मच्छी आहे. अजून मार्केट भरला नाही. कोलब्या पण आहे इथं. इंग्लिश मासा आता झालं, बघू शकतोय. कसं आहे इंग्लिश? कसं आहे ह्यो? हा 250 पर्यंत आहे ह्यो.
150 दे, 150, 150 दे.
इकडे जावला पण आहे, बघू शकता जावला. सुरमई आले, ते साफ करते. सुरमई आले बघा, मस्त फ्रेश सुरमई आहे. पापलेट आहे तिकडं, वाकट्या, जावला आहे मोठा, जिवंत कोलब्या बघू शकतो तुम्ही. चिंबोऱ्या पण आहे तिथं.
चला, वांब आहे, जिताड आहे.
तडा बघू शकता कसला मोठा आहे. तर कमीत कमी हा 15 किलोचा असेल.
असं ना
आणि वाम आहे येल्लो कलरची, ओरिजिनल आहे इकडं.
दादा, वांब आहे, जिताड आहे, काय पाहिजे तुम्हाला?
थांबताय. या साईडला पण आहे, बघू शकता तुम्ही.
इथं पकाट पण बघू शकता कसला आहे.
गेली घ्या आता 200ला.
इकडे इंग्लिश मासे आहेत, इथं बोंबील आहेत, पापलेट पण मस्त एकदम फ्रेश आहेत.
त्या इजबातच दे ना 500ला 4 मध्ये 2 कितीला भाऊ?
हे 800 रुपये किलो आहेत. करप्या कशात मावशी?
हरव्या कापले बाबा 200 रुपये किलो.
हा 200 रुपये किलो. त्यातला यकरू बघा असला मोठा कापून ठेवला यकरू आहे. सुरमईची बोटे तिकडे पण दिसतंय. जवला बघा किती भारी आहे, फ्रेश एकदम. तार मासा आहे ह्यो.
काढून घ्या आमचा स्वस्त मच्छी भेटतो आमच्याकडं.
हे मावशी सांगतो का स्वस्त मच्छी भेटतं पापलेट.
कोलीवाड्यात या, कोलीवाड्यात या, स्वस्त खायला मच्छी.
त्यांच्याकडे सुरमई पण आहे बघू शकता, पापलेट आहेत, कोलबी पण आहे. मावशी हे बघा भरपूर मच्छी आहे इथं. हे करपी पापलेट आहेत ना, हे कसं आहेत किलो? 1500 रुपयात सगळं करपी पापलेट आहे. त्याच्यात 6 पीस दिसतं तुम्हाला. इथं जिताडा पण आहे, बोंबला आहे तिथं, पक्काट आहे बघा शकता, मुशी पण आहे.
द्या की जरा. अय दीदी 800ला एक.
मावशी कशी आहे सुरमई? 800ला किलो आहे का अख्खी?
कितीला पाहिजे?
आलो तर आतमनशी जाऊन पहिले बघतोय.
व्हिडिओ काढायला
करपी पापलेट आहे तिथं, बोंबील पण आहे. आणि मच्छी एकदम फ्रेश आहे, कारण का
दादा ये घे ना, या मोठे ते दादा.
या आतमध्ये साईडला इथं एकदम स्टँडर्ड मच्छी भेटेल तुम्हाला. महाग मच्छी जे काय असेल तुम्हाला इथं सर्व भारी मच्छी भेटेल. बाहेर थोडं स्वस्त माल असतं, पण आतमध्ये बघू शकता गर्दी पण नाही, ते सगळं फ्रेश मच्छी इथं.
काय करते? काय नाव? बाय.
सुरमई बघा कसली मोठी आहे, पापलेट पण एकदम फ्रेश दिसतं तिथं. आले आतमध्ये आता तर पापलेट बघू शकता, हलवा पण आहे, एकदम फ्रेश मच्छी आहे. आतमध्ये एकदम जास्त फ्रेश मच्छी भेटेल तुम्हाला.
आणि इकडे सुरमई पण आहे मोठी, कमीत कमी 20-25 किलोची सुरमई आहे. तिकडे एक सुरमई कापायला घेतली त्यांनी, कसली मोठी साईज आहे बघा. आणि इथं सगळं तुम्हाला मोठी मोठी मच्छीच भेटेल बाईक, दरवेळेला आम्ही इथूनच घेऊन जातो. आणि कोलबेची साईज पण बघू शकता. जिताडा बघा किती, कमीत कमी हा 15 किलो तरी जिताडा होईल. मोठी साईज आहे लॉबस्टर. आणि सगळं समुद्रातली आहे. इथं बाहेर असे बघा तुम्ही तर पाळलेलं तुम्हाला कोलब्या भेटतात, पण इथं तुम्हाला एकदम फ्रेश माल भेटेल समुद्रातला.
हा काय काय
सुरमई बघू शकता कसली फ्रेश आहे.
काय जागा सेल करायचं एक नाही होणार.
ही तवर आहे मोठी. आणि हा यकरू बघा किती मोठा आहे. आणि पनवेलला मच्छी मार्केट सगळ्यात मोठे मोठे मच्छीच बघायला भेटेल तुम्हाला. कुपा कापायला घेतले मावशीने, तर बघा किती मोठा आहे, बघू शकता तुम्ही. आणि तसे पनवेलच्या फिश मार्केट तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या भरपूर मच्छी बघायला भेटतील आणि एकदम फ्रेश असतं. असे कसा देतं जिताडा यो?
1200 मला.
1200 रुपये किलो भेटेल जिताडा आहे तुम्हाला. आणि तर एकदम ताजा माल आहे.
एक नंबर ताजा जिताडा, काट्यावरचा माल आहे तो कुलाब्याचा, एकदम फ्रेश माल, ताजा ताजा जिवंत जिताडे.
आत्ताच मावशीने आणलाय ना, मी कोलाब्याशी घेऊन आल्यात मावशी,
आणि कुलाबाचे जिताडे असतात ताजे,
एकदम ताजा आणतात. आणि इथं तुम्ही आले ना तर मावशीकडे या नक्कीच, फ्रेश मच्छी भेटतंय. आणि तर आता सगळ्यात भारी भारी मच्छी इथं भेटेल तुम्हाला.
चांगली मोठी मोठी मच्छी असतो.
आणि आता कुपा जस्ट तुम्ही बघितला असेल कापताना. आणि समोर तिकडे यकरू पण पडलाय, तो पण एक 15-20 किलो पर्यंत असेल. आणि जिताडा किती किलोचा आहे मावशी तरी?
10 किलोच आहे तो 8-10.
एक 10-12 किलोचा जिताडाच आहे अक्का यो.
बघ बाबा, मी तीन काय तुला.
एक एक किलोचे बोटे गारून ठेवतात.
हा बघा, एकदम फ्रेश माल आहे. इथं पण बघा कसली मोठी सुरमई आहे. एकदम फ्रेश मच्छी आहे इथं पण. हे बघा साईज किती मोठी मोठी आहे इथं आणि सगळे प्रकारची मच्छी आहे. तर बघू शकता इथं सुरमई मग जिताडे तिताडे सगळंच भेटणार. साईज पण बोट्यांचे लय मोठे मोठे आहेत. कशी किलो आहे मावशी?
1500.
1500 रुपये किलो सुरमई भेटेल तुम्हाला ही.
आज भाव रेट जास्त आहे.
आज माल पण तसा असतं इथं. एकदम फ्रेश मच्छी भेटेल तुम्हाला.
घेता जीवाला. काय?
बघा, कसली मोठी साईज आहे बघू शकता. एकदम मोठी मोठी मच्छी झाला. तर पापलेटा पण भेटेल तुम्हाला, रावस आहे, सुरमई आहे मोठी, सगळं एकदम फ्रेश मच्छी आहे. इथं आलं तुम्ही इथं आतमध्येच या. आणि मावशी पण बघा इथं मावशी पापलेटा साफ करताय. जिताडा बघा एकदम फ्रेश मच्छी आहे, बघू शकता तुम्ही आतमध्ये. आणि सकाळचाच मच्छी पकडून आणलेली आहे.
हा, ही न्या, वजनावरची न्या.
आणि पापलेटा बघा डेली गेले काय, एकदम फ्रेश मच्छी आहे बघा. पापलेटा किती साईज कसली मोठी मोठी आहे. आवाज कापायला घेतले मावशी.
मावशी तार माशाला ना कुप्याला फेमस आहे. मोठा मावरा नसता आपला विकत जास्त, पण कुपा ताड मासा. 8,000चा तार मासा आणले, त्याला 17,000 भरलं.
<laughs>
डबल पैसा भरून आणल्यात. आता तार मासाच्या बोटी गावात जातात ना तेल नावाला मे महिन्यात.
सब घेतला.
कसं आहे सांगू दादा?
हे बघा गाबोले बघा कसली मोठी आहे त्याची, एक नंबर गाबोले.
नगिना ना
यो कसा आहे मावशे किलो?
यो 1200 रुपये रावस आहे.
रावस 1200 रुपये किलो आहे आपण.
जिताडा एक नंबर कुलाब्याचा जिवंत. 2 नंबरचा माल कधीच ना आणत ना. हा, आपला कुलाब्याचा माल म्हणजे चांगला.
हे बघा, रावस आहे, हलवा आहे, इकडे कोलबे आहेत सगळं. पापलेट वाव, पिवळी वाव, ओरिजिनल वाव भेटते तुम्हाला आतमध्ये. वाव कसे आहे इथं किलो? 1200 रुपये किलो वाव आहे आणि 1200 रुपयाला सुरमई इथं. एकदम फ्रेश मच्छी इथं पण या तुम्ही. तर समोर सगळे मोठे मोठे मच्छी तुम्हाला इकडेच बघायला भेटेल. आणि मावशी पण इथं पापलेट आहे तिकडे बघू शकता.
या साईडला पण बघा किती फ्रेश मच्छी एकदम. आणि संडे असल्यामुळे आहे ना गर्दी भरपूर आहे. तर आतल्या साईडला कमी दिसते, पण इथं बाहेरच्या साईडला जास्त गर्दी आहे. इकडं बोंबील बघा इथं 100 रुपये
100 रुपये वाटा आहे बांगडा, 100 रुपये वाटा, कोलंबी 400 रुपये किलो, माकली 300 रुपये किलो.
सगळे प्रकारची मच्छी तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटेल. बागडे इकडे बघू शकता किती फ्रेश आहे, किलो भेटेल.
बोंबील पण किलो भेटते.
हा होता आपला Panvel Fish Market. आणि इथं पण भरपूर फ्रेश मच्छी असतं. तुम्ही बघितले असेल किती मोठे मोठे 15-15 20-20 किलोचे एक एक मासे आहेत. रावस, सुरमई, भरपूर मोठ्या प्रमाणात मच्छी. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.